सत्तेचे आणि एक दावेदार, असद यांच्यानंतर कोणाच्या हाती येणार सत्ता? शनिवारी 7 डिसेंबर संध्याकाळी दोहामध्ये अरब देशांचे परराष्ट्र मंत्री जमले होते. एका सूत्रानं त्यांच्या मनस्थितीबद्दल हे वक्तव्य केलं होतं. सीरियामध्ये अराजकता निर्माण होऊ नये आणि हिंसाचाराचं सत्र सुरू होऊ नये यावर चर्चा करण्यासाठी हे मंत्री जमले होते. याच्या काही तासानंतर सीरियाचं सरकार उलथवून टाकणाऱ्या बंडखोरांच्या गटांचं नेतृत्व करणाऱ्या शक्तिशाली इस्लामिक गटानं जाहीर केलं होतं की बंडखोरांनी सीरियाच्या राजधानीवर नियंत्रण मिळवलं आहे. यात तहरीर अल शाम चे नेते तहरीर अल शाम हे अबू मोहम्मद अल जुलानी यांच्या दमास्कस ताब्यात घेतल्याचं जाहीर केलं. आपल्या टोपणनावाऐवजी अहमद अल शारा या आपल्या खऱ्या नावाचा वापर करत आहेत. राष्ट्रीय पातळीवर त्यांची प्रतिमा उंचावलेली आणि मोठी भूमिका बजावत असल्याचं ते एक चिन्ह आहे. हुकुमशाही राजवटीचा शेवट झाल्यानंतर आता ही बाब निश्चित झाली आहे की सीरियातील नव्या परिस्थितीत STHचे प्रमुख जुलानी यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. मात्र संयुक्त राष्ट्रसंघ आणि पाश्चात्य देशांनी STHवर निर्बंध लादलेले आहेत. अशा स्थितीत सीरियातील वेगानं बदलणाऱ्या परिस्थितीत जुलानी हे एकटेच दावेदार नाहीत. युरोपियन इन्स्टिट्यूट ऑफ पीसमध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ सिरियन सल्लागार मेरी फोरिस्टर यांनी सीरियातील परिस्थितीबाबत सावध भूमिका घेत सांगितलं की अद्याप सर्व कहाणी संपलेली नाही. दरवर्षी होणाऱ्या दोहा फोरमध्ये भाग घेणाऱ्या मेरी आणि सीरियावर लक्ष ठेवून असलेल्या इतर जाणकारांचं म्हणणं आहे की दमास्कसमध्ये आणखी एक बंडखोर गट शिरला होता आणि शहरातील लोकांबरोबर त्यांचा चांगला ताळमेळ होता. अलीकडेच या गटाला सदर्न ऑपरेशन्स रूम असं नाव देण्यात आलं होतं. थॉमस जुनो कॅनडातील ओटावा विद्यापीठात पश्चिम आशियाचे तज्ज्ञ आहेत. ते देखील दोहामधील बैठकीला उपस्थित होते. जुनो म्हणतात, असद सरकारच्या विरोधातील लढाईनं या बंडखोर गटाचं एकत्र ठेवण्यासाठी गोंद किंवा टिंकानं काम केलं आहे. मात्र आता बशर अल असद यांनी सीरियातून पलायन केलं आहे की त्यांची राजवट संपली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत असद सरकार उलथवून टाकताना बंडखोरांची जी एकजूट महत्त्वाची ठरली ती एकजूट कायम राखण्याचं आव्हान आता सीरियातील बंडखोर गटांसमोर आहे. सीरियातील बंडखोर गटांमध्ये तुर्कीचा पाठिंबा असलेल्या गटांची आघाडी देखील आहे. या आघाडीला सीरियन नॅशनल आर्मी म्हणून ओळखलं जातं. सीरियातील सत्ताबदल होत असताना STSच्या महत्त्वाकांक्षी आणि हाय प्रोफाईल प्रमुख सर्वाधिक चर्चेत आला आहे. त्यांची विधानं आणि इतिहास यावर आता सीरियातील लोक, शेजारील देश आणि इतर लोकांचं लक्ष आहे. ज्या बंडखोर गटाचे ते प्रमुख आहेत तो गट सर्वात आधी अल कायदाच्या सहकारी गट म्हणून समोर आला होता. मात्र 2016मध्ये त्यांनी अल कायदाची साथ सोडली आणि तेव्हापासून STSच्या प्रमुखाचे स्वतःची प्रतिमा साधण्याचे स्वतःची प्रतिमा सुधारण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक वर्षापासून ते परदेशातील तडजोडीचे संदेश पाठवत आहेत. आता ते सिरियातील अनेक अल्पसंख्याक समुदायांना हा विश्वास देत आहेत की या परिस्थितीत त्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. फोरेस्टियर म्हणतात, त्यांच्या या संदेशाचं सावधपणे स्वागत होत आहे. मात्र त्यांची 8 वर्षांची निरंकुश आणि त्यांची पार्श्वभूमी आपल्याला विसरता येणार नाही. इराण आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष असद यांचे माजी खंदे पाठीराखी देश देखील आता एक सर्वसमावेशक राजकीय प्रक्रिया सुरू करण्याचं आवाहन करत आहेत. पेडरसन यांच्या बोलण्यातून असंच वाटलं की दोहामधील बैठकीनंतर ते म्हणाले की या काळ्या प्रकरणानं खोल जखमा झाल्या आहेत. मात्र आज आम्ही सिरियातील सर्व लोकांसाठी शांतता, सलोखा आणि सन्मानाचं एक नव्या अध्यायाची आशा करत आहोत. जेव्हा ते बोलत होते तेव्हा सिरियाशी संबंधित ताजी बातमी मिळण्याच्या आशेने वरिष्ठ मुत्सद्दी, विद्वान आणि जगभरातील अधिकाऱ्यांच्या बैठकीच्या हॉलमध्ये गर्दी झालेली होती. सिरियात भविष्यात कशा प्रकारचं सरकार सत्तेत येईल याबद्दल कोणत्याही तज्ज्ञाला घाईघाईनं काहीही बोलायचं नाही. एका पाश्चात्य मुत्सद्याला जेव्हा विचारण्यात आलं की इस्लामिक कट्टरतावादी सिरियात प्रमुख भूमिकेत आहेत याबद्दल काही चिंता आहे का, त्यावर त्यांनी उत्तर दिलं की सध्या आम्हाला याबाबत विचार करायचा नाही. ज्या SDHनं आतापर्यंत रक्तपात न करता सत्तांतर केलं आहे त्यांच्याशी आम्ही आत्ताच चर्चा करण्यास सुरुवात केली आहे. जुनोव या मुद्द्याशी सहमत आहेत. ते म्हणाले, सध्या पुरतं गेल्या काही दशकांमधील सर्वात क्रूर सरकारांपैकी एका सरकारच्या ऐतिहासिक पतनाचं फक्त कौतुक करणंच योग्य नाही. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी पाहत रहा AIN news.